नमस्कार मित्रांनो, आज आपण sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात हुमरमळा येथे टोटल एकशे तेरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला तर जाणूया त्या प्लॉटची संपूर्ण माहिती. त्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनल शिवराडी कोकण याला सबस्क्राईब करा. त्यासोबत आमच्या फेसबुक पेज व इंस्टाग्राम पेजची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पेजला फॉलो करा आणि अशा कोकणातील नवनवीन प्लॉटची माहिती सर्वप्रथम मिळवा. नमस्कार मित्रांनो, आज आपण sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात हुमरमळा येथे मुंबई गोवा पासून फक्त नऊ किलोमीटर अंतरावर हा असा एकशे तेरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. या प्लॉटच्या कागदपत्राविषयी म्हणाल तर पूर्णपणे सिंगल ओनर क्लिअर टायटल असा प्लॉट आहे. सेपरेट नकाशा व सातबारा देखील उपलब्ध आहे. कुडाळवरून निवतीला जाणाऱ्या मुख्य रस्त्यापासून तीस मीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या प्लॉटवर येण्यासाठी अधिकृत रस्त्याची सोय देखील केलेली आहे. त्यामुळे जागेमध्ये येण्यासाठी रस्त्याची कोणतीही अडचण नाही. मुंबई गोवा हायवेपासून फक्त नऊ किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. तसेच जवळचं railway station Kudal railway station हे दहा किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच चिपी एअरपोर्टपासून तेरा किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. कुडाळवरून चिपी एअरपोर्टला जाणाऱ्या मुख्य रस्त्याजवळच हा प्लॉट आहे. पूर्णपणे माती व टेबल प्लॉट असल्याने जर तुम्ही तळ कोकणामध्ये हॉटेल, रिसॉर्ट, बंगलो किंवा फार्म हाऊस बांधण्यासाठी जागा शोधत असाल तर हा प्लॉट तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकेल. चला तर जाणून घ्या या प्लॉटची किंमत. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, एकशे तेरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. पूर्णपणे एकशे त्री व सिंगल ओनर व क्लिअर टायटल असा प्लॉट आहे. या प्लॉटची अपेक्षित किंमत जागा मालकाला एक लाख रुपये प्रति गुंठा अशी आहे. या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनल shubh properties यास सबस्क्राईब करायला विसरू नका.